बेगमपूर या ठिकाणी सोलापूर शहरमध्ये आमदार Praniti Shinde यांनी गेल्या अनेक दिवसांपासून बेगमपूर परिसरात सातत्याने अपघातांची मालिका सुरू होती. विविध प्रश्न नव्याने निर्माण झाले होते. यामध्ये विशेषतः गावाबाहेरचे बसस्थानक, सर्व्हिस रोड, नदीपात्रातील बंधारा, नदीपात्राचे विद्रुपीकरण तसेच बेगमपूर येथील टोल नाक्यावर आसपासच्या गावातील रहिवाशांकडून टोल घेऊ नये, याचबरोबर असंख्य प्रश्न जाणून घेण्यासाठी दौऱ्याचे आयोजन सोलापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मयूर खरात यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्याचबरोबर अपघातात बळी पडलेल्या व जखमी झालेल्या कुटुंबाशी त्यांनी संवाद साधला व अपघातग्रस्त कुटुंबाला नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले. आज ग्रामस्थांनी मांडलेल्या सर्व अडीअडचणी लवकरच मार्गी लावू असे प्रणितीताई शिंदे यांनी सर्व ग्रामस्थांना आश्वासन दिले. यावेळी राजेश अप्पा पवार, ॲडव्होकेट गौतम खरात, रफिक पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. सदर बैठकीचे आयोजन ॲडव्होकेट मयूर खरात, बालाजी लोहकरे, आरिफ पठाण, पप्पू ताकमोगे यांनी केले. यावेळी बेगमपूर व आसपासच्या गावातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.